आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारचे होते पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत पंपाच्या मधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सी ऑफ इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनवणे चेअरमन क्लब मेंबर तथा सन्मान प्राप्त आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एलआयसी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील संपर्क कोटमगाव देवीचे तालुका येवला ब्याण्णवसत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न